ठीक आहे. आणि unknown question कसे tackle करायचे, एकतर प्रिलिम्सला बघा आपण ते विचारतात कसे रे, ते जनरल क्वेश्चन जनरली प्रिलिम्सला विचारतात, म्हणजे ऑल ऑफ the above किंवा दोन्हीही बरोबर असे ते विचारतात. आणि जास्त विचार नाही करायचा. एखादा अननोन क्वेश्चन आहे आणि आपण तिथं काहीतरी लॉजिक लावत बसतो की हे असं पहिल्यांदा काय होतं, आपण हे असं नसेल ते तसं असेल असं. आता समजा चार ऑप्शन्स दिलेत आपल्याला, त्या चार ऑप्शन्स पैकी दोन तर ठीक आहे, आपण काहीतरी करून कट करत असतो, एखादा दुसरा कट करतो आपण, आणि दोन मध्ये कन्फ्युजन होत असतं. आणि आपल्याला पहिल्यांदा जे क्लिक होतं बघा की हा सी आहे, पण मग आपण काय म्हणतो, नाही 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 एवढं सोपं नसणार. आपण त्याच्यावर जास्त विचार करत बसतो की एक्स्ट्राचं लॉजिक लावत बसतो. तुमचा मेंदू तुम्हाला ते सांगतोय जे छान वाटतंय तुम्हाला पहिल्यांदा की हा हे असू शकतं, सी असू शकतं, पण आपण एक्स्ट्राचा विचार करतो आणि डी करतो. तर बऱ्याच वेळेस तुम्हाला लक्षात येईल की तुमचा मेंदू बरोबर सांगतो. का? कारण सबकॉन्शियसली तुम्ही ते कुठेतरी वाचलेलं असतं, त्याच्यावर क्वेश्चन सोडवलेला असतो, असं काहीतरी तुमच्या डोक्यात असतं. तुम्हाला कॉन्शियसली ते आठवत नाही, पण तुमच्या मेंदूला माहिती असतं की मालकांनी कुठेतरी वाचलेलं आहे. त्याच्यामुळे तुमची जे फर्स्ट इन्स्टिंक्ट आहे किंवा फर्स्ट इंट्युएशन आहे त्याच्यावर भरोसा ठेवा. unknown question किंवा जिथं 50-50 चान्सेस असतात, तुमच्या फर्स्ट इन्स्टिंक्टवर भरोसा ठेवा. आणि मग त्याच्या खूप अननोन क्वेश्चन्सच्या ट्रिक्स असतात बघा खूप सारे. आता ते सुदर्शन सर तुम्हाला पाठवतील, सांगतीलच ट्रिक्स बद्दल. तर मग हेच की बाबा.